नमस्कार शेतकरी मित्रांनो, KDS 726 फुले संगम सोयाबीन बियाण्याची सर्व माहिती आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, KDS 726 फुले संगम सोयाबीन बियाण्याची सर्व माहिती आपण बघणार आहोत. KDS 726 Aditya seeds या कंपनीचे आपल्याला अगदी जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी हे KDS 726 आपल्याला आदित्यचे वापरायचे आहे. 2019 या वर्षी महात्मा फुले कृषी विद्यापीठ या ठिकाणी संशोधित केलेले हे KDS 726 म्हणजेच फुले संगम या वाहनाचे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मागणी असल्यामुळे यावर्षी 2025मध्ये देखील आपल्याला पाऊस हा लवकरच बघायला मिळालेला आहे आणि त्यानुसारच आपली पेरणी देखील लवकर बळीराजा करीत आहे. राज्यभरात सध्या खरीप हंगामाची तयारी ही भरपूर प्रमाणात चालू आहे. पाऊस देखील सर्व ठिकाणी चालू आहे. बळीराजाच्या जीवात जीव येईन या हंगामात सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस, बाजरी इत्यादी पिके घेतली जात आहेत. सोयाबीन हे कालावधीचे नगदी पीक आहे. शेतकरी बांधवांना सोयाबीन पिकामध्ये चांगले पैसे मिळत असल्याने शेतकरी बांधव हे उत्पन्न देखील चांगले मिळत असल्याने सोयाबीन KDS 726 फुले संगम ही व्हरायटी जगभरामध्ये अनेक ठिकाणी करत आहेत. या पिकाचा कालावधी 110 ते 15 दिवस असल्यामुळे हे कमी दिवसामध्ये निघणारे पीक असल्यामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये हे पीक घेतले जाते. तसेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात याचे पीक घेतले जात आहे. प्रति एकराचे प्रमाण असणार आहे 20 ते 22 किलो आणि आपण टोकन पद्धतीने लावले तर 15 किलो आपल्याला हे लागत असते एकरी आणि यामधून उत्पन्न सरासरी 10 ते 12 किंवा 15 क्विंटल देखील उत्पन्न आपल्याला बघायला मिळत असते. KDS 726 सोयाबीनसाठी जमीन जे असते तर या व्हरायटीसाठी आपण मध्यम आणि भारी जमीन लागवडीसाठी योग्य आहे. या पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन असावी. मातीचा pH 7 ते 7.5 असला पाहिजे. हवामान उष्ण हवामान वाढीसाठी अनुकूल असते. या पिकाला 18 ते 15 अंश सेल्सिअस तापमान मानवते. साधारणतः पिकाला 600 ते 1000 मिलीमीटर प्रचंड आवश्यक असतो, पर्जन्य आवश्यक असतो. सोयाबीन पिकाच्या आळी नियंत्रणासाठी अगदी आपण फवारण्या 2 ते 3 फवारण्या आपण यावेळेस घ्यावयास पाहिजे. त्यामध्ये आपण एमामेक्टिन बेन्झोएट 5% ST gram प्रति एकर फवारणी करायची आहे आणि त्यामध्ये आपण 100 ग्रॅम 19-19चा वापर करायचा आहे. फुले संगम सोयाबीन पेरणी करताना रस शोषणाऱ्या किडी आणि रोगाचे प्रमाण वाढते. त्यामध्ये फुलगळ होते, उत्पादन घट, पेरणीचे अंतर कशावर अवलंबून असते, बियाणे कोणते वापरतात यावरती आपल्याला वापरायचे असते. तर त्यामध्ये आपण आदित्य सीडचे बायोटेकचे KDS 726 फुले संगम हे बियाणे आपण आपल्या शेतामध्ये पेरणी करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळणार आहे आणि कमी जागेमध्ये आपण ह्या उत्पन्न घेणार आहोत आणि कमी कालावधीमध्ये याची उत्पन्न घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज फुले संगम सोयाबीन माहिती ही तुम्हाला कशी वाटली हे मला सांगा. फुले संगम हे बियाणे अगदी सर्व महाराष्ट्रात पेरले जाणारे हे बियाणे असणार आहे.